नमस्कार, मी पल्लवी पाटणकर. मनोवेधमध्ये आपल्या सगळ्यांचं खूप स्वागत आहे. मनोवेधमध्ये मनाशी संबंधित असणाऱ्या सगळ्या प्रश्नांवर चर्चा केली जाते. जर तुम्हाला या विषयांमध्ये आवड असेल, रुची असेल, मदतीची गरज असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चॅनलवर रोज एक शॉर्ट अपलोड केला जातो. या व्यतिरिक्त आठवड्यातून चार दिवस व्हिडिओज येत असतात आणि प्रत्येक व्हि व्हिडिओचा जो विषय आहे तो मनाशी संबंधित आहे. आपल्याला आपलं मनस्वास्थ्य टिकवून ठेवण्यासाठी, मनाचं आरोग्य चांगलं ठेवण्यासाठी आणि परिणामी शारीरिक आरोग्य चांगलं ठेवण्यासाठी काय काय करता येईल, स्वतःला पॉझिटिव्ह ठेवण्यासाठी काय काय करता येईल, ह्या सगळ्या गोष्टी आपण बोलत असतो. आपण आजच्या व्हिडिओमध्ये जर्नलिंग पार्ट टू हा आपला जो विषय आहे, जर्नलिंगवरती आपण बोलणार आहोत. मागच्या व्हिडिओमध्ये जर्नलिंग पार्ट वनमध्ये जर्नलिंग म्हणजे काय, त्याचे फायदे काय आहेत, कशा पद्धतीने आपण आपल्या विचार आणि भावना मोकळ्या करायच्या, काय लिहायचं रोज, हे आपण बघितलं होतं, जे जेणेकरून आपल्याला जास्तीत जास्त शांत आणि पॉझिटिव्ह वाटायला लागेल. तर आज आपण ज Positive Affect Journaling ज्याला म्हटलं जातं, पॉझिटिव्ह जर्नलिंग, तर ह्याच्यातून आपण आपल्या आयुष्यातल्या पॉझिटिव्ह गोष्टींवर कसा प्रकाश टाकायचा जेणेकरून आपल्याला जास्तीत जास्त स्वतःला पॉझिटिव्ह ठेवायला मदत होईल, आपल्याला शांत राहायला मदत होईल, आपली कार्यक्षमता वाढेल, आपल्याला मनस स्वास्थ्य जे आहे, मनस्वास्थ्य वाढलं की शारीरिक स्वास्थ्य त्याच्यामुळे आपोआपच वाढायला लागेल, आपली उमेद वाढेल, आपल्या आशावादी दृष्टिकोन आहे आपला तो वाढेल, उत्साही वृत्ती वाढेल, सतत एनर्जेटिक वाटायला लागेल, आनंदी वाटायला लागेल, सतर्क वाटायला लागेल, कार्यक्षम वाटायला लागेल. ह्या सगळ्या गोष्टींसाठी आपल्याला Positive Affect Journaling मदत करतं. तर आपण मुद्दे बघूयात की काय काय मुद्दे आहेत की त्या मुद्द्यांवरती आपल्याला लिखाण करायला हवं आहे. अगदी सातत्याने अधूनमधून रोज जरी आपण केलं तरी त्याचा आपल्याला खूप छान फायदा होणार आहे. तर ज्यांना ज्यांना मानसिक त्रास आहे, अँझायटी आहे, डिप्रेशन आहे, त्यांना तर ह्याचा उपयोग होणारच आहे. पण या व्यतिरिक्त सगळ्यांनाच, तुम्हा आम्हा सगळ्यांनाच दैनंदिन जीवनामध्ये उत्साहाची गरज असते, आनंदाची गरज असते, सकारात्मकतेची गरज असते. त्यामुळे आपल्याला सगळ्यांनाच याचा फायदा होतो. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुम्हाला सगळे मुद्दे लक्षात येतील की काय काय मुद्द्यांवरती आपल्याला लिहायचं आहे. तर सगळ्यात पहिला मुद्दा हा आहे की आपल्याला आपल्याबद्दल काय वाटतं पॉझिटिव्ह, हे आपल्याला आधी लिहून काढायचं आहे की मी काय आहे, माझ्यामध्ये कुठली बलस्थानं आहेत, कुठले स्ट्रेंथ्स आहेत, कुठल्या गोष्टी मला स्वतःबद्दल आवडतात, मला कुठल्या गोष्टीसाठी खूप कृतज्ञ वाटतं, ज्या गोष्टी माझ्या आयुष्यामध्ये खूप चांगल्या चालू आहेत, सुरळीत चालू आहेत, ज्याच्यासाठी मला झगडावं लागत नाही आहे किंवा ज्याच्यासाठी मला तळमळावं लागत नाही आहे, ज्या माझ्या आयुष्यात सहजपणाने खूप देवाच्या कृपेने किंवा निसर्गाच्या कृपेने माझ्या आयुष्यात खूप व्यवस्थित चाललं आहे, त्या सगळ्या गोष्टींसाठी मी कृतज्ञ आहे, अशा कुठल्या कुठल्या गोष्टी आहेत ते आपल्याला लिहून काढायचं आहे. कुठल्या गोष्टींसाठी कुठल्या गोष्टींचा मला अभिमान आहे माझ्या आयुष्यातल्या, अशा काही गोष्टी ज्या मी मिळवलेल्या असतील किंवा ज्या मला मिळालेल्या आहेत त्याच्यासाठी मला खूप प्राऊड फील होतं आहे, मला त्याचा अभिमान वाटतो आहे, ह्या गोष्टी आपल्याला लिहून काढणं खूप महत्त्वाचं आहे. कुठल्या गोष्टी आयुष्यामध्ये खूप उत्तम चाललेल्या आहेत, खूप चांगल्या चालल्या आहेत, खूप भरभराट त्याचीच आहे किंवा त्या दिवसेंदिवस त्याची वृद्धी होते आहे चांगल्या गोष्टींची, अशा कुठल्या कुठल्या गोष्टी आहेत त्या आपल्याला लिहून काढायच्या आहेत. आपण आपल्या आयुष्यामध्ये आत्तापर्यंत जे जे चॅलेंजेस, जी जी आव्हानं आपण आत्तापर्यंत ज्यांना तोंड दिलेलं आहे खूप सामर्थ्याने, ताकदीने, ते आपल्याला लिहून काढायचं आहे. आपले कुठल्या कुठल्या अचीवमेंट्स आहेत, आपण काय काय मिळवलं आहे आपल्या आयुष्यामध्ये, कष्टाने मिळवलेल्या गोष्टी असतील, प्रयत्नपूर्वक मिळवलेल्या, जिद्दीने मिळवलेल्या चांगल्या गोष्टी, त्या आपल्याला लिहून काढायच्या आहेत. त्यानंतर आपण कोणाकोणाला मदत केली आणि मदत केल्यानंतर आपली जी समाधानाची भावना होती ती आपण लिहू शकतो. आपल्याला मिळालेली मदत, लोकांकडून वेळोवेळी आपल्याला मिळालेली मदत, सहकार्य, ह्या गोष्टींचा आपल्याला तिथे उल्लेख उल्लेख करणं खूप जास्त महत्त्वाचं आहे, कारण त्याही गोष्टी आपल्या आयुष्यातल्या पॉझिटिव्ह गोष्टी आहेत, सकारात्मक गोष्टी आहेत. आपल्याला पुढे कुठे जायचं आहे, आपल्याला आपल्या आयुष्याचं ध्येय काय आहे, काय चांगल्या गोष्टी आपल्याला आपल्या आयुष्यामध्ये मिळवायच्या आहेत, त्याचा आपल्याला तिथे उल्लेख करणं गरजेचं आहे. आपल्याला आपल्या आयुष्यामध्ये असणाऱ्या ज्या काही चांगल्या गोष्टी आहेत किंवा ज्या चांगल्या मेमरीज आहेत, स्मृती आहेत की भूतकाळामध्ये अमुक अमुक गोष्टी घडल्या आणि त्या आठवल्यानंतरसुद्धा खूप छान वाटतं, खूप प्लेझंट वाटतं, अशा कुठल्या कुठल्या गोष्टी आहेत त्या आपण तिथे लिहून काढाव्यात. आपली स्वप्न आहेत, त्या स्वप्नांबद्दल आपण लिहावं. चांगली स्वप्न आहेत की जे आपल्याला जी अजून लांब, ज्याला वेळ आहे पण तरीसुद्धा ती स्वप्न आपल्याला पुढे जाण्यासाठी प्रेरित करतात, त्याच्याबद्दल आपण लिहावं. आपल्या आयुष्यामध्ये आपल्याला भेटलेल्या व्यक्ती, चांगल्या व्यक्ती किंवा ज्यांच्यापासून आपल्याला प्रेरणा मिळाली किंवा काही पुस्तकं असतील की ज्याच्यामुळे प्रेरणा मिळाली, ज्याच्यामुळे आपल्याला असं वाटलं की आयुष्य किती सुंदर आहे किंवा आयुष्यामध्ये हे हे सगळं असायला हवं, हे हे मिळवायला हवं किंवा या या गोष्टींचा विचार करायला हवा, अशी कुठलीही प्रेरणास्थानं आपली असतील त्याचा आपण तिथे उल्लेख करावा. ज्या ज्या चांगल्या ठिकाणी आपण जाऊन आलेलो आहोत, जिथे जिथे जाऊन आपल्याला चांगलं वाटलेलं आहे, अशी अशी जी ठिकाणं आहेत आपल्या आयुष्यातली, जागा आहेत, त्या जागांबद्दल आपण तिथे उल्लेख करावा. रोजच्या आयुष्यामध्ये आपल्याला कुणीही कसलीही छोटी मोठी मदत केली असेल, कोणी आपल्याला भेटून आपल्याला आनंद झाला असेल, कोणाशी बोलून आपल्याला छान वाटलं असेल किंवा एखादं काम आपलं अगदी सहजपणाने पार पडलं आणि आपल्याला आपला त्रास वाचला त्याच्यामुळे, ती गोष्ट असेल, अशा अगदी छोट्यातल्या छोट्या गोष्टीपासून मोठ्यातल्या मोठ्या गोष्टीपर्यंत सगळ्या गोष्टी ज्या आपल्या आयुष्यामध्ये चालू आहेत, चांगल्या गोष्टी, त्या आपल्याला या पॉझिटिव्ह जर्नलिंगमध्ये लिहायच्या असतात. का लिहायच्या असतात? कारण जसं आपण मगाशी म्हटलं की ज्याच्यावरती आपलं लक्ष जातं ती गोष्ट वाढते. म्हणून पॉझिटिव्ह गोष्टींवर, आपल्या आयुष्यातल्या पॉझिटिव्ह गोष्टींवर आपण जास्त लक्ष दिलं तर आपण जास्त सकारात्मकतेकडे बघायला लागतो. आपल्याला चांगल्या गोष्टींची आठवण झाली की आपल्याला प्रेरणा मिळते पुढे जाण्यासाठी. आपले आपला मेंदू पॉझिटिव्ह हार्मोन्स रिलीज करतो, ज्याच्यामुळे आपल्याला चांगलं वाटतं, शांत वाटतं. आपण कठीण प्रसंगामध्ये सुद्धा सामर्थ्याने उभं राहतो, खचून जात नाही, आपण मागे हटत नाही किंवा गिवअप करत नाही, गोष्टी सोडून देत नाही. तर आपण त्याला त्याला तोंड द्यायला शिकतो, आपण पुढे जायला शिकतो, न हरता न थांबता. आणि ह्या सगळ्या गोष्टींमुळे आपल्याला Positive Affect Journaling जे आहे ते खूप मदत करतं. तर ह्या सगळ्या गोष्टी रेग्युलरली प्रॅक्टिस करणं गरजेचं आहे. कधीतरी करून त्याचा फायदा तितकासा मिळत नाही आपल्याला. रोजच्या रोज हे करणं किंवा <clears throat> निदान ऑल्टरनेट डे जरी आपण दोन दोन तीन तीन दिवसांनी करत असू तरीसुद्धा आपल्याला सातत्य महत्त्वाचं आहे त्याच्यामध्ये. त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी आवर्जून करा, त्याचा फायदा आपल्याला नक्की मिळणार आहे. जास्तीत जास्त शेअर करत राहा, जेणेकरून लोकांना ह्या गोष्टींची माहिती मिळेल, त्यांना ज्यांना गरज आहे त्यांना त्याची मदत मिळेल. त्याच्यामुळे व्हिडिओ शेअर क शेअर करीत राहा आणि अशाच वेगवेगळ्या व्हिडिओजसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.